shahada येथे गोमाई नदीवर असलेल्या तिखोरा पुलाला पडले तडे, नागरिकांमध्ये चिंता. shahada तिखोरा गावाला जोडणाऱ्या गोमाई नदीवरील पुलाला तडे पडल्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे गोमाई नदीला पुराचे स्वरूप आले असून यामुळे पुलाच्या संरचनेवर ताण येऊन तडे पडले आहेत. डांबरखेडा पूल कमकुवत घोषित झाल्यामुळे अवजड वाहने nandurbar जाण्यासाठी या पुलावरूनच जात होती. परिणामी पुलावर वाहतुकीचा दबाव वाढला आणि त्यास तडे पडले. पुरामुळे पाण्याचा प्रवाह जोरदार झाला आहे, ज्यामुळे पुलाच्या तड्यांचा धोका वाढला आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि शासनाकडून काहीही उपाययोजना करण्यात आल्या नसल्यामुळे नागरिकांमध्ये असंतोष आहे. पुलाची अवस्था बघूनही प्रशासनाकडून कोणतीही तात्काळ उपाययोजना न झाल्यामुळे नागरिक प्रशासनावर नाराज आहे. शासन एखाद्या मोठ्या अपघाताची वाट बघत आहेत का, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. प्रशासनाने तात्काळ कारवाई करून नागरिकांच्या जीवनाला होणारा धोका टाळावा अशी अपेक्षा आहे. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada.